नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. रामवरदायिनी प्राथमिक विद्यामंदिर Tuljapur प्रशालेत बाल आनंद मेळावा संपन्न. लोकाधिकार प्रतिनिधी हनुमंत अलट यांनी कळवलेला वृत्तांत. Tuljapur येथे दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रामवरदायिनी प्राथ प्रशालेत बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती शिवणे मॅडम व महिला पालक यांनी केले. विद्यार्थ्यांना स्वतःची कमाईसाठी लागणारे कष्ट तसेच स्टॉलद्वारे मिळणारा नफा तोटा व यातून त्यांना व्यावहारिक ज्ञानाची जाणीव होते, हा या मागचा मुख्य हेतू होता. या मेळाव्यात माता पालकांनीही सक्रिय सहभाग घेतला. जवळजवळ पन्नास स्टॉल उभारण्यात आले होते. त्याचप्रमाणे शाळेच्या परिसरातील सर्वांनी व पालक वर्गांनी चिमुकल्यांच्या खाऊचा मनमुराद आनंद लुटला व शाळेचे आणि विद्यार्थ्यांचे कौतुकही केले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक वृंदांनी व विद्यार्थ्यांनी, पालकांनी परिश्रम घेतले. Lokadhikar News, Tuljapur.